स्वामी समर्थ. Welcome आहे सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही म्हणसाल आम्ही कुठं आहोत, आम्ही आहो आमच्या ऑफिसमध्ये. तुम्हाला दाखवतो आमचं ऑफिस कुठं आहे तर. आणि ग्रामसंघाचं ऑफिस आहे आणि आमच्या ह्या I C R P ताई आहे, ह्या गटाच्या अध्यक्ष आहे, त्या I C R P ताई आहे. आणि एक व्ही ओ आमच्या आतमध्ये झाडपूस करत आहे. त्यांनी थोड्या वेळाने दाखवतो, रूम साफ झाल्यावर तुम्हाला दाखवतो. नाही तुम्ही बोला आमची रूम गदडी आहे म्हणून आ- कामं करत नाही म्हणून. तर दाखवून ते जाऊ द्या, मग नंतर म्हणून तुम्ही आता पाहून घेऊ तेव्हा. आणि त्या आमच्या विओ बाई आणि हे आमचं ऑफिस. दोन तीन दिवस पाणी सारखं आला, आकांत खूप होतं, त्याकरता आमचा पूर्ण ऑफिसचा समजून जर का झालं. आणि हे असं आमचं ऑफिस आहे. आता थोड्या वेळ आमच्या येईल महिला येईल आणि मिटिंगला सुरुवात होईल. मिटिंग म्हणसाल तुम्ही अं, ग्रामसंघाची मिटिंग म्हणजे जे गाव पातळीवर बचत गट राहते त्याची आज एक मोठी मिटिंग आहे, है ना? हं, तू साफसफाईच कर. चला दाखव, तिकडे बोलतो ना, इकडे काम करता करू दे ते काम. आणि इकडे हे काय आहे, याला काय म्हणते, हे काय आहे, हे हे आमचं वाच करणवाडीचं वाचनालय होतं.
कुठं? वाचनालय, वाचनालय.
याची अवस्था तुम्ही बघू शकता कशी आहे ते बघूया.
कपाट कपाट किती चांगलं. हे पुस्तकं पाहिजे ना, आहे.
या चेअर टाकून अशा, आणि इकडे घाण बघा, या घाण
लगेच होत्या नाही.
त्या करणवाडीचं नाव बेमान करताय.
करा ना मग. हे असं किती बेकार
झाडा त्याने डायरेक्ट म्हणलं झाडा म्हणलं तर मग काय करते?
ठेवायची पद्धत असते ना काही.
लगेच होत्या.
हे बघा, ती अस्ताव्यस्त होणे पूर्ण, कारण की इथे खिडक्या वगैरे नाही आहे आणि ही बिल्डिंग खूप अं, खराब झाली आहे. बांधकाम नवं आहे पण लवकरच पडलं आहे, माहित नाही कसं पडलं का पडलं बांधकाम, तर लवकर खराब झालं बांधकाम हे.
उत्कृष्ट बांधकाम असल्यामुळे पडलं म्हणायचं.
का कोणतं बांधकाम चांगलं बांधकाम असल्यामुळे लवकर पडलं असं म्हणण्याचा उद्दिष्ट आमचा आहे.
उत्कृष्ट म्हणजे चांगलं.
आणि एवढ्या साऱ्या मालाची ही दशा होत आहे तसा याच्या कोणाचं लक्ष नाही आहे. जाऊ दे, असो, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे, त्याशी आपला दूर दूरपर्यंत काही संबंध नाही आहे. आपण आपलं काम करू.
खुर्च्या कमी झाल्या का इथच्या?
तुम्हाला लागत घेऊन जा खुर्च्या.
हो ना, खुर्च्या कमी झाल्या ग्रामपंचायतीमध्ये नेल्या का?
नेलं तर आमचा रिपोर्ट जाईल पोलीस स्टेशनला.
हं?
असेल ना मोजून असेल ना खुर्च्या आधी
गटच खराब होत आहे.
खराब होत आहे.
खराब होत आहे कशी काय अवस्था तुमच्या याची,
मजबूत आहे ना, भेटते ना, चांगला आहे ना. असा सोफा भेटते ना, बढिया सोफा भेटते ना.
असेच घेणार आता कोणी एका एकाला.
जागा कमी जागामध्ये चांगला बसते.
काय अवस्था, जाऊ द्या, असो, आपला काही काही संबंध दूर दूरपर्यंत काही संबंध नाही.
बरं जाऊ द्या, तुमच्या गटामध्ये पोरं बाळं
आम्ही फक्त
आमच्या आम्हाला आम्हाला पोरच नाही. पोरं आहे ते शिकत.
काय झालं, झालं साप. चला आता आम्ही बसतो.
बाकीचे असेल तर त्याची तरी लिस्ट देऊ ना मग.
कायचं
लिस्ट द्या म्हणे तसं.
कायची लिस्ट
अठरा वर्षाची
द्या म्हणे म्हणे आपल्या जवळ
आ
फोटो व पंधरा तारखेला द्या म्हणे.
कसली वा?
ए बंद कर तुम्ही.
गटातल्या पोरायची, गावातल्या पोरायची लिस्ट द्या म्हणे.
हा,
हे नाही म्हणून
आणि त्या उशिरा आमच्या अध्यक्ष बाई आल्या, त्या पांघरून एवढी ऊन लागली का?
मी जवळची आमचं पाहता आमच्या आम्हा मला लक्षातच नाही आलं ते तुम्ही
हो का? या मग आता बसा लवकर.
गहूवर गण नाही म्हणे, न्यायचा मी फोन केला तर.
मी फोन राहिली.
टिंग ना आता चाली पत्राळीच्या मशीनकडं. आता हाय ना भाऊ, आता पत्राळीच्या मशीनकडे जाऊन पाहतो, आता मला तिथे भेटतो.
दोघंच काढताय आ
गणी आलती गेली.
कवाल
आलती अर्धा तास राहिली.
हो का? चालू आहे मशीनचे पत्रा काय चालू आहे आमच्या इकडं.
बंद आहे त्याचं.
पण तिकडे झाली मशीन, म्हणजे तिकडे होती मीटिंग चालू होती. मीटिंग नंतर आम्ही चहा पाणी इकडे घेतला आणि तिकडून इकडे आली पुन्हा परत आली. आता इकडे थोडंसं करू लागतं थोडंसं, नंतर आता घरी घरचे पण कामं व्हायचे आहे. चला तर मग भेटतो थोड्या वेळाने भेटतो आता काम केल्यानंतर. नाही का आता म्हणजे मशीन चालू झाली ही मशीन. नंतर नाही का पत्रा किती आहे का आहे हे मोजतो पहिले हे वाले, त्यानंतर आम्ही हे करतो. चला तर मग भेटतो थोड्या वेळाने भेटतो आता. मग असे खाली असे खाली चांगलं होते असे
आरती होते.
ते असे खाली होत आहे, चांगल्या होते आहे का नाही? प्लेट संपल्या वाटते आहे नाही वाटा हे संपले ते मला माल उद्या वाळू घालून देऊ, होऊन जाते मग. अ
टोपली नाही आहे
टोपली कुठे आहे आपल्या? टोपली नाही ना टोपली.
थांबले.
असं डबा वतून घ्या ना, असं टाकून डायरेक्ट असं
इकडं इकडं इकडं
काय काय
हे असं उचलून टाकून द्यायच्यामध्ये.
थोडं थोडं जाना, थोडं जाना इकडं.
हॅलो.
उचला ते, उचला ते ड्रम, उचल बाबू ड्रम. अयो मांस आणले खाली.
पण खाना ना.
सांड खाली जाते पाणी, पाणी निघून जाते पाणी. झालं जमलं. खडे आहे थांबा. टाका.
नाही
झालं. ते आले आणि तुरी पाणी टाकून त्या तुरी त्या पाण्यातून काढल्या. आवाज चांगला माझा. आता त्या उद्या तुरी वारू घालायच्या दाळ काढण्यासाठी, दार करायचे तुरीची दार. चला तर तिकडलं काम पूर्ण माझं निपटलं, म्हणजे झालं तिकडलं काम. काय खायले हो त्या क्षेत्रफळ एक पाणी पाणी निघते पाणी मग आणि आई ग शी ऊन आहे, उन्हानं खूप पागल बनून आहे, ऊन खूपच सारी ऊन झाली आहे. आई ग. तुम्ही व्हिडिओ सुरुवातीपासून पाहिला असेल. पहिलं गेली होती मीटिंगमध्ये, तर मीटिंग करून आली. मीटिंगनंतर पुन्हा मी मशीनच्या दुकानात गेली, तिथनं मी मशीनचं काम <clears throat> वगैरे केले, थोडे थोडं करू लागले त्यांनी, ठेवू लागल्या. आणि त्यानंतर मी घरी आली. आता घरी थोडं कामं होती माझे पडून, तुम्ही बघितले असेल कामं, ते दार वगैरे करायचे आहे. आता दार उद्या तुरी वारू भाज्या वर छत्त्यावर. नंतर आता बघू पुन्हा काय करू, आता कसं होतं तर. नागपूरला पण जायचं आहे, नागपूरला मला माल आणायसाठी जायचं आहे.
एक मिनिट, काहीतरी कोणतरी आवाज देऊन राहिलं, मीच नाही वाटते. नागपूरला पण जायचं आहे आणि नागपूरहून माल आणायचा आहे. आता चोवीस ता पंधरा तारखेला जे माझ्या उद्घाटन आहे, म्हणजे न- जे शॉपचं उद्घाटन आहे, तुम्हाला मी सांगितलं होतं, अं, ते उद्घाटन करणार आहोत नवीन शॉपचं. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच. आणि चला तुम्हाला भेटतो. ब्लॉग खूप लम लांब होऊन जायचा आणि माझे भरपूर कामं पण पडून आज पूर्ण कामं आज राहिली, कामं काही करायला भेटलेच नाही. तर मी पूर्ण कामं करते, त्यानंतर तुम्हाला वेळ भेटला तर शूट करेल, नाही तर मग आता बघू. तर चला बाय.